यानंतर बघूयात राज्यातले होळीचे रंग. वाशिममध्ये दरवर्षीप्रमाणे संकल्प मल्टीपर्पज फाउंडेशनच्या मदतीनं शहरातील मोक्षधाम स्मशानभूमीत स्मशान होळी उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाचं हे 11वं वर्ष आहे. यावेळी फाउंडेशनचे आणि शहरातील सामाजिक कार्यकर्ते यांनी सुरुवातीला स्मशानभूमीत स्वच्छता अभियान राबवून कचरा, तंबाखू, विडी, सिगारेट, प्लास्टिक कॅरीबॅग यांची होळी करून पर्यावरणपूरक होलिकोत्सव साजरा केला. तिकडे नागपुरातील साहस गणेश मंडळातर्फे गेली 10 वर्ष वेगळ्या प्रकारची होळी साजरी केली जाते. परिसरातील सर्व कचरा एकत्र करून तो होळी दहनासाठी वापरला जातो. होळीमुळे वृक्षतोड होते, शिवाय प्रदूषणही होतं. त्यामुळे मंडळातर्फे कचऱ्याची होळी करण्यात येते. विशेष म्हणजे यावर्षी होळी पेटवण्याचा मान मुलींना देण्यात आला. रत्नागिरी शहराचं ग्रामदैवत असणाऱ्या भैरी मंदिरात मध्यरात्री शिमगोत्सवाला सुरुवात झाली. मंदिरात हजारो भाविकांनी शिमग्यासाठी गर्दी केली. शेजारील गावातील पालख्या देखील यावेळी मंदिरात आणल्या होत्या. वेगवेगळ्या गावातील पालख्यांची या ग्रामदेवतेच्या मंदिरात भेट घडवली जाते. त्यानंतर या पालख्या शिमगोत्सव साजरा करण्यासाठी आपापल्या गावी परततात. त्याचबरोबर मुख्य ग्रामदेवतेची पालखी देखील 12 वाड्यांमध्ये फिरवण्यात येते. बुलढाणा जिल्ह्यातल्या सैलानीमध्ये नारळाची होळी पेटवण्यात आली. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या होळीला देशभरातून लाखो भक्त सैलानीमध्ये दाखल होतात.
तिकडे कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने होळीचा सण साजरा केला जातो. कोकणामध्ये सुरमाडाची होळी उभारण्याची जुनी परंपरा आहे. ही होळी उभारण्यासाठी कोकणातील लोकांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतो. गावातील ठरलेल्या ठिकाणी ही होळी उभारली जाते. त्याचप्रमाणे ग्रामदेवतेच्या पालख्या सजवल्या जातात. इतकंच नव्हे तर या पालख्या डोक्यावर घेऊन नाचवल्याही जातात. गावातील ठरलेल्या ठिकाणी उभारलेल्या होळ्यांची यानंतर विधिवत पूजा केली जाते. देवळातील ग्रामदेवतेला होळीच्या निमित्ताने एकदाच गावात मिरवलं जातं. यावेळी चाकरमान्यांसह ग्रामस्थ देखील मोठ्या जल्लोषात शिमगोत्सव साजरा करतात. रायगडमध्ये कोळी बांधवांनी होळीनिमित्त आपल्या होड्या सजवल्यात. किनाऱ्यावर बोटी आणल्यानंतर त्याचं पूजन कोळी बांधव करतात. होळीच्या दिवशी मच्छीमार बांधव आपल्या मासेमारी बोटीची पूजा करून त्यांच्या सुखी आयुष्याची प्रार्थना करतात. यासाठी ते त्यांच्या बोटी देखील विविध रंगांच्या पताका लावून सजवत असतात. ढोलताशांच्या तालावर नाचत होळीच्या उत्सवाचा आनंद रायगडमधील कोळी बांधव लुटताना पाहायला मिळतात. नागपूरमधल्या खामला व्यापारी संघाने फुलांची आणि सुक्या गुलालांनी होळी साजरी केली आहे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी आणि केमिकलयुक्त रंगाने होणारं नुकसान टाळण्याकरता फुलांनी होळी अनोखी साजरी करण्यात आली. पाण्याच्या कमतरतेमुळे अनेकांना वणवण करावी लागते. शिवाय होळीचे नवनवीन रंग त्वचेच्या विकारासह डोळ्यांनाही इजा पोहोचवतात. या सगळ्यापासून स्वतःला वाचवण्याकरता आणि समाजाला सुरक्षित होळीचा संदेश या निमित्ताने देण्यात आला.
तिकडे अमरावतीत बसपाच्या कार्यकर्त्यांनी EVM मशीनची होळी केली. इरविन चौकात केलेल्या EVM मशीनच्या होळीतनं सरकारचा निषेध करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने बसपा कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान उत्तर प्रदेश निवडणुकीमध्ये बसपाचा सुपडा साफ झाल्यावर मायावतींनी EVM मशीनमध्ये घोळ झाल्याची तक्रार निवडणूक आयोगाला केली होती. त्याचा प्रतिसाद अमरावतीमधल्या कार्यकर्त्यांनी EVM मशीनची होळी करून दिला. तर यवतमाळमध्ये दारूबंदीच्या मागणीकरता दारूची होळी करण्यात आली आहे. स्वामिनी दारूबंदी अभियानाच्या कार्यकर्त्यांनी दारूची होळी केली. अनेकांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या दारूवर बंदी आणावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. गेल्या 4 वर्षांपासून यवतमाळमधल्या महिला विविध प्रकारे आंदोलन करून दारूबंदीची मागणी करतायत. यवतमाळमध्ये सरकारने दारूबंदी करावी अशी मागणी या होळीच्या निमित्ताने करण्यात आली. वाशिममध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तूर पीक जाळून होळी आंदोलन केलं. यावेळी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधी घोषणा दिल्या. तूर पीक नाफेडमार्फत खरेदीसाठी उशीर केला जातोय, त्यामुळे बाजार समितीत शेतकऱ्यांना मुक्काम करावा लागतो. याचा निषेध म्हणून तूर पीक जाळून होळी आंदोलन करण्यात आलं. तर लातूरमध्ये निलंबित आमदार प्रशांत परिचारक यांची प्रतिकात्मक पुतळ्याची होळी करण्यात आली. भूमाता ब्रिगेडच्या महिला कार्यकर्त्यांनी गांधी चौकात परिचारक यांचा पुतळा जाळला. इतकंच नव्हे तर परिचारक नावाने बोंबा मारो आंदोलनही करण्यात आलं. वाईट वक्तव्य आणि दुष्ट विचारांना जाळून होळी करत असल्याचं यावेळी महिलांनी सांगितलं.